सिन्नर शहरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शहरातील मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या सरस्वती नदीने रौद्ररूप धारण करत सिन्नरकरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. यात खासदार पूल व पडकीवेस येथील पुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने या दोन्ही पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. पडकीवेस भागातील पूल बंद पडल्याने असंख्य शाळकरी मुले व नागरिकांना याचा त्रास होऊ नये म्हणून तात्काळ जनसेवक राजाभाऊ वाजे यांनी कुठल्याही शासकीय मदतीची वाट न पाहता स्वखर्चाने लोखंडी पूल तयार करून पायी प्रवास करणाऱ्यांचा प्रवास सुकर केला आहे. ढगफुटी सदृश पावसाचा सर्वात मोठा फटका हा सरस्वती नदीकाठच्या नागरी वस्तीला बसला आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहे. अनेकांची घरे देखील वाहून गेली आहे. संसार उपयोगी वस्तू देखील पाण्यात वाहून गेल्या आहे. आपना गॅरेज परिसर, भंडारवाडी, काजीपुरा भागास देखील याचा मोठा फटका बसला आहे. पुराच्या पाण्याने खासदार पूल व पडकीवेस येथील पुलाचा भाग वाहून गेल्याने खबरदारी म्हणून हे पूल रहदारीसाठी बंद केले आहे व शासनाने हे दोन्ही पूल तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. मात्र शासनाचे काम थोडे दिवस थांब अशी स्थिती लक्षात घेता जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी पडकीवेस भागातील शाळकरी मुले व नागरिकांची अडचण लक्षात घेता स्वखर्चाने तात्काळ पडकीवेस येथे लोखंडी पुलाची निर्मिती केली असून या कामामुळे परिसरातील नागरिकांची अडचण दूर झाली आहे. केवळ पायी प्रवास करणाऱ्यांसाठी तात्पुरती स्वरूपात सोय करून दिल्याने नागरिकांचा पायी प्रवास सुखकर झाला आहे. यावेळी युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते उदय गोळेसर यांनी या ठिकाणी उभे राहून सर्व काम प्रत्यक्षात करून घेत काही तासातच हा पूल उभा करून नागरिकांसाठी खुला करून दिलाय. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
पावसाळ्यात आपल्या सिन्नर शहरामध्ये निसर्गानं आपलं रौद्र रूप धारण केलं आणि या पहिल्यांदाच सिन्नर शहराला आणि सिन्नरवासियांना या पाण्याचा जो प्रकोप आहे, जो पूर आहे, याला सामोरं जावं लागलं. या अशा सर्व परिस्थितीमध्ये जी निसर्गाचा प्रकोप झाला आहे त्याच्याशी सर्व सिन्नरकर लढताय आणि लढताना सिन्नरकरांना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा एक हात आणि यांचा आधार या ठिकाणी पाहायला मिळतोय. मला असं वाटतं की आमच्याकडं प्रभागामध्ये जाताना तानाजी चौक असेल, काजीपुरा असेल आणि सभोवतालचा परिसर लोंढे गल्लीत जाणारे येणाऱ्यांसाठी हा जो पूल या ठिकाणी तुटलाय, पडकी वेस ज्याला आपण म्हणतो त्या भागातला पूल तुटला, त्यामुळे लोकांना येण्या जाण्याची गैरसोय होतीये आणि त्यामुळे राजाभाऊ वाजे यांनी या ठिकाणी परिस्थिती पाहता लहान मुलं जे शाळेत जातात, कोणी दवाखान्यात जातं, त्या सर्वांना दवाखान्यात जाण्यासाठी, शाळेत जाण्यासाठी लहान मुलांना मुख्यत्वे या ठिकाणी हा बारा तासाच्या अवधीमध्येच भाऊंनी स्वखर्चातून राजाभाऊ वाजे यांनी या ठिकाणी पूल लोकांना या ठिकाणी उपलब्ध करून दिला. या पुलाच्यामुळं लोक किमान घरी जाऊ शकतील, शाळेत जाऊ शकतील, दवाखान्यात जाऊ शकतील. जे गोरगरीब आहेत त्यांची भाऊंना जाण आहे हे याच्यातून दिसतं. आणि भाऊंनी गोरगरिबासाठी हा या ठिकाणी पूल केलाय आणि यामुळं कुठंतरी आधार भाऊ देत आहे हे प्रत्येकाला वाटतं. आम्ही एक त्या प्रभागाचे नगरसेवक नागरिक म्हणून आम्हालाही या ठिकाणी असंच वाटतं की भाऊंचा हा हात जनतेला खूप महत्त्वाचा आहे आणि अशा परिस्थितीत भाऊंचं सहकार्य मोलाचं ठरतंय. राजाभाऊ वाजेसारखा माणूस या सिन्नरकरांसाठी ऐनवेळी उभा राहतो एवढंच यातून दिसतं.
गोळे सर यांनी सांगितलं तेच माझं बी मत आहे. त्यांनी वाजेभाऊ वाजेंनी रा राजाभाऊ वाजेंनी रा, रात्री येऊन बारा तासामध्ये एवढं प्रयत्न करून त्यांनी येण्या जाण्याचा रस्ता जरा दिला, त्याचा आभार आहे. तसंच आम्हाला पुढं बी सहकार्य असं देव मदत बी असं करावी अशी आशा आहे आमची.
सोय केली आहे, पण आमच्या घरांची पण सोय करावा असंच मागणी घ्यावा. आमच्या अंगावरच्या कपड्यावरच राहिलेले, काहीच नाही आमच्याकडनं, एवढी आमची विनंती करा.
केला.
राजाभाऊ वाजेंनी आम्हाला बारा तासाच्या आत येण्या जाण्याची रस्त्याची सोय करून तरी आम्हाला खूप खूप आभारी आणि त्यांचे धन्यवाद.
आता ही जी नैसर्गिक आपत्ती आली, ही नैसर्गिक आपत्तीला आपले उदयभाऊ गोळे सर यांनी इथं भेट दिली आणि राजाभाऊ वाजे हे रात्रीच्या दीड ते दोन वाजेपर्यंत त्यांनी खूप मदत केली लोकांना. आणि ये जाण्याची रस्त्याची सोय म्हणजे वा पाण्याने वाहून गेलेला होता रस्ता आणि त्याच्यासाठी राजाभाऊ वाजे यांनी तातडीने एक दहा ते बारा तासात ही जायची रस्ता जायास जायसाठी रस्ता तयार करून दिल्याबद्दल जे लोकांनी गैरसोय होती, शाळेत या जायला मुलांना, लोकांना गावात या जायला जागा नव्हती, त्यांनी तातडीने हे पूल स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी येण्या जाण्याचा रस्ता तयार करून दिल्याबद्दल आणि हे उदयभाऊ गोळे सरांचा फार म्हणजे मोठाचा वाटा आहे याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.